नीलू, शीतू आणि दीदी काहीतरी तुम्हाला सांगणार आहेत, ते आधी ऐका.
लाईक
लाईक.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर सकाळचं प्रसन्न वातावरण, स्मरणसुद्धा झोपलेलं आहे आणि माझी किचनमधली कामं मी सगळी आवरलेली आहेत, कारण मिस्टर ऑफिसला गेल्यानंतर किचन सगळं आवरून होतं माझं सात वाजेपर्यंत आणि सात ते आठ माझा मी योगासाठी दिलेला आहे. मी क्लास लावलेला आहे योगाचा, ऑनलाईन क्लास. तर सात ते आठ माझा योगा क्लास असतो. चला मग योगा स्टार्ट करूयात, कारण सात वाजता माझा आता योगा ऑनलाईन क्लास स्टार्ट होईल. मग सोबतच मी तुम्हाला ते रेकॉर्ड करेन आणि दाखवेन की कसा मी योगा करते ते.
ॐ योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनं पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि. आवाह पुरुषाकारं शङ्खचक्रासिधारिणं सहस्रशिरसं श्वेतं प्रणमामि पतञ्जलिम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
Three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, and relax.
इथे मी सूर्यनमस्कार करते आहे.
तर हे स्वीट मेलन काहीसं असं असतं, तुम्ही बघू शकता. तर हे फार गोड आहे आणि हे इराणचं आहे. तर हे इराणवरून येतात इथे. तर फार गोड असतात आणि खूप चविष्टही असतात खायला आणि हेल्दीही आहेत. तर जास्तीत जास्त फ्रूट कधीही शरीराला चांगलेच नाही का. तर हे असं आहे स्वीट मेलन. तर मंडळी चहाचा टाईम झालेला आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी चहा पिती आहे. तर स्मरण खूप कंटाळला आहे, तर त्याला खेळण्यासाठी घेऊन जात आहे खाली बिल्डिंगच्या आणि माझ्या मैत्रिणीकडे सुद्धा. तर माझ्या मैत्रिणीचं घर इथंच बाजूलाच आहे, तर तिथे मी तुम्हाला घेऊन जाते आणि बघूयात मग. त्याच्यामध्ये आहे आता मी सध्या पाण्याची बॉटल घेतली आहे स्मरणची. अशी बिल्डिंग आहे आमची जिथे आम्ही राहतो. चला, तर आता मी येते मिल मैत्रिणीकडे. तर मैत्रिणीचं घर इथं जवळच आहे. तर बघ, चला बघूयात तिचं घर कसं आहे. तर मैत्रिणीच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. स्मरण खूप एक्सायटेड आहे. तर बेल वाजवलेली आहे मी, बघूयात आता ओपन करते का. हॅलो नीलू, हाय हाय दीदी.
हाय पल्लवी दीदी.
Smaran is very happy. तर मी आलेली आहे माझ्या फ्रेंडच्या घरात. स्मरण किती एक्सायटेड आहे बघा.
तर इथे कॉपीराईट इश्यू येईल म्हणून गाण्याला मी म्युझिक घातलं आहे नॉर्मली आणि स्मरण हे समोर जे गाणं लागलं आहे त्या गाण्यावर डान्स करत होता म्हणून रेकॉर्डिंग केलं आहे. तर मंडळी, नीलू खूप हुशार आहे, तिला खूप गाणं म्हणायला आवडतं, तिनं सिंगिंग क्लास लावलेला आहे. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की ती मलयाळम बोलते आणि ती केरळची आहे. स्कूलमध्ये इंग्लिश आहे तर घरी ती इंग्लिशमध्ये बोलते, मलयाळम बोलते, मराठी तिला माहीत नाही आहे. तरीसुद्धा तिला इतकी आवड आहे, इतकी छान सवय आहे. इंस्टाग्रामवरचे रील बघून तिला लगेच तिनं ते गाणं पाठ केलं. तर आपलं मराठमोळं अप्सरा आली गाणं पाठ आहे. तर आम्ही कधी पण एकत्र असलो तर गाणं म्हणतो एकत्र आणि रील शूट करतो. तुम्ही माझ्या रील्समध्ये पण नीलूला खूप वेळा पाहिलं असेल आणि माझे जवळचे जे कोणी नातेवाईक आहेत ते नेहमी मला म्हणतात की कोण आहे ती मुलगी, कोण आहे ती मुलगी. तर ती आहे नैला विनीत. तर आता असं आमचं ठरलं की थोडंसं एंटरटेन करूया तुम्हाला आणि आम्हाला गाणं म्हणायला खूप आवडतं.
Hi guys, Apsara Ali.
हां, तर काही खूप जास्त प्रॅक्टिस नाही केली आहे आम्ही सिंगिंगची, मोजकं जे येतं ते आम्ही म्हणतोय, त्यामुळे फक्त एंटरटेनिंगसाठी हे गाणं असणार आहे. तर चला मग सुरुवात करूयात आपल्या या आजच्या गाण्याला.
Let's get ready. हो कोमल काया की मोह माया पुनव चांदन नाली, सोन्यात सजले रुप्यात भिजले रत्नप्रभा तनु न्याली, नटली तटली जशी उमटली चांदणी रंग महाली, ऊन भिजली पावन थिजली इंद्रसभा भवताली अप्सरा आली, इंद्रसभातून न्याली पत्नी लाली चांदणी रंग महाली अप्सरा आली
खाली सरली लाली आली अप्सरा आली इंद्रसभातून खाली.
Ali. That's it. Hi guys. So we're gonna tell the story that how we became friends.
Yes.
So uh, first I met um, Sagar uncle and um, Smaran, uh, which is his, her husband and son. <laughs> So um, uh, me and my friends were playing. It was like almost like seven o'clock and it was night. And uh, He came and we felt it was so cute. It was chubby, and uh, what we did is like uh, you know play with him for a while. Then he went, and uh, once he came, uh, once she came uh, um, like down to play, and we met her, and it was so good. And one day she um, called us for a function, which is Smaran's Bornan, and it was so fun. I enjoyed a lot, and it, it, for us it was so new, new that we have never been to like this function before. Like um, Bornan, it was so surprising, like how how we celebrate this. So it was so good. And after that we went India, and when we, we when we came back, it was like uh, she called us for Raksha Bandhan, and I, <laughs> I tied him, uh, you know, the Rakhi.
Rakhi, yeah.
Yeah, that's how we became more thick.
या तर नीलू आपला माझ्याबद्दल कशी मैत्री झाली आणि आम्ही कसं एकत्र खूप आमचं बॉन्डिंग घट्ट झालं तर ते सांगते आहे इंग्लिशमध्ये. तर ज्यांना समजलं नसेल त्यांना थोडक्यात जर सांगायचं झालं तर आम्ही हिला बोरनानला बोलवलं होतं. तर बोरनान तिला खूप आवडलं, कारण केरळमध्ये बोरनान माहिती नाही आहे काय आहे बोरनान, तर तिला ते खूप आवडलं स्मरणचं जेव्हा मी बोरनान केलं होतं तेव्हा. आणि त्याच्यानंतर ही इंडियाला गेली एक महिना सुट्टीसाठी, त्याच्यानंतर एक महिन्यानं परत आली. मग तेव्हा रक्षाबंधन होतं, मग आता रक्षाबंधन करायचं आहे, मग हिला रक्षाबंधनला मी बोलवलं आणि हिने स्मरणला राखी बांधली. तर स्मरण पण इतका खुश होता आणि ही इतकी खुश झाली ना की मला कोणीतरी भाऊ आहे आणि राखी बांधायचं हे खूप रिच्युअल तिला खूप जास्त आवडतात. आणि ती इतके छान पद्धतीने तिनं राखी बांधली आणि तो व्लॉग किंवा तो रीलसुद्धा मी इंस्टाग्रामला टाकलेला आहे. तर तिला खूप भारतीय संस्कृतीबद्दल खूप आवड आहे. तर जरी ती परदेशात दुबईमध्ये राहत असली तरी इंडियन कल्चरला ती खूप अटॅच्ड आहे. तर माझी मैत्रीण, खरी मैत्रीण आहे, ती थोडा कॅमेरा फेसिंग करायला जरा घाबरती आहे, तर तिला मी दाखवते तुम्हाला, बघा ती कशी बसली आहे खुर्चीमध्ये. तर तर तिला <laughs> yeah, she is very shy.
Someone is shy here.
Ah, see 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 see.
<laughs> She's speaking, okay? She's speaking.
<laughs> So Didi, tell me about our friendship and tell me about myself.
<laughs> Maybe she will say, but she's going to be ghost forever.
<laughs> This is funny, right?
What's
Yeah.
What's it?
Neelu, Neelu, Neelu. <laughs>
दीदी. सो मी तिला दीदी म्हणून बोलवते. तर
She's not coming, she's going to kitchen. Guys, she is so shy. So she's not willing to come in front of the camera. I think uh, she, she have a fear or something. She's like, like, yeah, she's like,
Camera conscious. Yeah yeah yeah. तर ॲक्च्युली त्या इथे बा म्हणजे माझी दीदी जी आहे सिस्टर, ती बारा वर्षापासून इथे दुबईमध्ये राहते आहे. तिने चार वर्ष जॉब केलेले आहे. मग नीलू झाल्यानंतर मग ऑफकोर्स बेबी केअरला काही जण प्रिफर करत नाहीत, बेबी केअरला बाळांना मुलांना आपल्या पाठवायचं म्हणून. तर तिनं आपला जॉब सोडला आणि जॉब नंतर ती घरीच असते, नीलूचा सांभाळ करत, घरचा सांभाळ करत सगळं सांभाळते. आता वाजलेलं आहेत साडेसात. तर माझी आणखीन एक मैत्रीण इथे समोरच राहते, शीतल. तर ती सुद्धा आली असेल तर तिथंही जाऊन बघूया ती आली आहे का. तुम्हाला मला तिची पण ओळख करून द्यायची आहे. तर ती न्यूरोलॉजिस्ट आहे.
no, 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 neuro electrophysiology.
Oh yeah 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 So तिला पण आपण भेटूयात. चला तर मग तिच्या घराकडे, म्हणजे तिच्या समोरच फ्लॅट आहे, तिथे आपण चेक करूयात फ्लॅट. आणि इथं राहते ती, आली आहे का बघूया. हॅलो, तर ही आहे माझी फ्रेंड शीतू. आणि चला आधी, hi Sheetu, how are you?
I'm good. How are you?
Yeah good, fine. ही एक माझी फ्रेंड आहे शीतू आणि आता आम्ही जवळपास तीन चार महिने झाले आमची फ्रेंडशिप आहे आणि खूप क्लोज फ्रेंडशिप आहे. तर आता सुरुवातीचंच व्लॉगिंगमध्ये पदार्पण केल्यामुळे आता ही आता सध्या जॉब करती आहे आणि आता नुकतीच टू मंथ झाले, two month over no job, हो Okay.
Six months. Hmm, six months.
तर सहा <laughs> सहा महिने झालेले ती जॉब करती आहे आणि खूप हुशार आहे, टॅलेंटेड आहे आणि हिचं आता प्रमोशन पण झालंय.
Neuro electrophysiology.
तर माझी एक फ्रेंड काहीतरी युनिक जॉब करते आहे याचा मला खूप आनंद आहे. And yes, I am happy Sheetu.
Thank you.
So guys, uh, Sheetu Chechi didn't have friends uh, in uh, her old house. So when she came back here, she got many friends like us. So and she's like very happy. She she always talk about it.
So we are enjoying together here.
Yes.
We are very happy now.
<laughs> Yeah आणि प्रत्येक जे काही सेलिब्रेशन असतात आम्ही एकमेकींसोबत सेलिब्रेट करतो. We are like family. कुठलंही फंक्शन असू देत, सणवार असू देत, तर आम्ही एकत्र येतो आणि सेलिब्रेट करतो आणि मेमरीज क्रिएट होतात. तर परदेशात हा एक हे आहे की मला फ्रेंड्स माझे खूप सारे झाले आणि भेटले. तर येस, खूप खुश आहे मी.
तर शीतू पण केरळची आहे आणि तिला मराठी येत नाही, इंग्लिश आणि मलयाळम लँग्वेज येते. तर ती मराठीत ह्या म्हणजे हे विचारायचं ठरवती आहे आणि तिने ट्राय पण केलंय. तर शीतू काहीतरी विचारणार आहे तुम्हा सगळ्यांना. शीतू?
मंडळी जेवला खाई?
मी काल झोपला नाही.
हे बघा नीलू, नीलू अगदी म्हणजे जेव्हापासून भेटले, पल्लवी दीदी मराठी मला शिकव, मराठी मला शिकव. मग मी मग तिला एक दोन तीन सेंटेन्स सांगितले होते, तिनं परफेक्ट लक्षात ठेवलंय, डोक्यात ठेवलंय. आणि ती नेहमी जेवला काय झोपला नाही हे जे सेंटेन्स आहे ती कायम बोलत असते.
बघ बघ.
<laughs> तर असं आहे मंडळी, आज आम्ही अशी मज्जा केलेली आहे. सगळेजण नीलू, दीदी आणि शीतू बरोबर खूप गप्पा गोष्टी केल्या. तुम्हाला कशी वाटली आमची फ्रेंडशिप? आणि शारजामध्ये आम्ही जवळजवळ इतक्या साऱ्या फ्रेंड्स आहोत आणि खूप मज्जा येते. म्हणजे गावाकडची किंवा आपल्या आईवडिलांची, आपल्या घरच्यांची आठवण येत नाही कारण असे फ्रेंड्स असल्यामुळे. तर खूप सारं प्रेम मिळतं जर असे फ्रेंड्स तुमच्या लाईफमध्ये असतील तर. तर चला मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि नीलू, शीतू आणि दीदी काहीतरी तुम्हाला सांगणार आहेत, ते आधी ऐका.
Like,
So like,
like, share, subscribe.
share, subscribe.
Bye.